आपल्यासोबत शिवसेना उबाठा गटाचे शहराध्यक्ष सोमनाथ आप्पा गुरव हे आपल्यासोबत आहेत. Sabarmati news चॅनलमध्ये आप्पा आपलं स्वागत आहे.
धन्यवाद.
थेट नगर सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने शिवसेना उबाठा काँग्रेस पक्षाची अधिकृत उमेदवार म्हणून उबाठा गटाकडून <clears throat> यांच्या पत्नी यांना उमेदवारी दिली आहे, काय सांगाल?
प्रथमतः मी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाचे लोकप्रिय खासदार ओमदादा राजे निंबाळकर, या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार सन्माननीय कैलासदादा पाटील, माजी नगराध्यक्ष नंदुभाई राजे निंबाळकर, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते विश्वासप्पा शिंदे, राजभाऊ शेरखाने, नादिरभाई खलील सर, उमेशराजे निंबाळकर व सर्व काँग्रेसचे पदाधिकारी यांचे मनपूर्वक आभार मानतो की माझ्यासारख्या सर्वसामान्य कुटुंबातील म- घरात एक या धा धाराशिव शहराचा नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली, त्याबद्दल मी त्या सर्वांचे आभार मानतो.
या धाराशिव शहरात अत्यंत बिकट अवस्था आहे रस्त्यांची, रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते, कोणी केलेत काय सांगा?
आपण बघतो की लहान मुलापासून वयस्कर माणसाला देखील माहिती आहे की सत्ताधारी भारतीय जनता पार्टीचे आमदार राणा पाटील यांनी जाणून बुजून धा- धाराशिव शहरातील रस्त्यांना स्थगिती देण्याचं काम केलेलं आहे. सत्तेचा वापर कशासाठी असावा? विकास कामं निधी खेचून आणण्यासाठी असावा. आपण बघतो की स्वतः या जिल्ह्याचे पालकमंत्र्यांनी सांगितलंय की राणा पाटलांनी मुख्यमंत्र्याकडे तक्रार केली म्हणून शहरातील रस्ते स्थगित झाले, म्हणजे आडकाठी केली.
विरोधकांनी खासदार ओमराजे निंबाळकरांवर आरोप केलाय की ड्रोनेजचे भरपूर घोटाळे त्यांनी केले.
न त्यांची नगरपालिकेमध्ये जवळपास भारतीय जनता पार्टीचे राणा पाटलाचे समर्थक म्हणून सोळा नगरसेवक होते. त्यांनी नगरपालिकेमध्ये त्यांचा उपाध्यक्ष होता. नगरपालिका अस्तित्वात असताना त्यांनी साधा अर्ज दिला नाही किंवा काही नाही, फक्त आरोप करायचा म्हणून त्यांनी आता ही उठाठेव चालू केलेली आहे.
खाजानगर परिसरात सांजावेस परिसर आहे, सांजा सांजा रोड, गणेशनगर शहरातील मध्यभागी ठिकाणी जे कचराकुंडी आहे ते कचराकुंडी ती अत्यंत बिकट अवस्था झालेली आहे. इथले नागरिक खूप त्रस्त आहेत आणि मोठ्या गंभीर आजाराने मो लोकांना मोठे गंभीर आजार होण्याची दाट शक्यता आहे. तर कचराकुंडीचं नियोजन काय करणार आहात? तुमचा नगराध्यक्ष जर बस नगरपालिकेत निवडून गेला तर तुमच्या त्या कचराकुंडीबद्दल आपलं काय मत आहे?
आपण जाणता की राणा पाटील यांच्याकडे पंचवीस वर्ष नगरपालिका होती. त्यांच्या कार्यकाळामध्ये खरं तर बघा तुम्ही कचरा डेपो शहराच्या बाहेर पाहिजे, परंतु त्यांनी कचरा डेपो लोकवस्तीमध्ये केलेला आहे. आपण बघतो की त्या परिसरामध्ये जे लोक राहतात त्यांना डोळ्याचे आजार जडलेत, श्वसनाचे आजार जडलेत. आम्ही कचरा डेपो हलवण्यासाठी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर तीन दिवस आमरण उपोषण केलं. माननीय पालकमंत्र्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की येणाऱ्या काळामध्ये ते कचरा डेपो हलवण्यासाठी ते कारवाई करतील.
तर विरोधक
आणि आमचं पण आमचं पण या नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये अजेंडा आहे की कचरा डेपोवरती कचऱ्यावरती प्रक्रिया करून कचरा डेपो हलव हटवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार.
विरोधक म्हणतायत की डी पी डी सीचा एकशे चाळीस कोटींचा निधी जो आहे तो खासदार आणि आमदार, धाराशिव जिल्ह्यातील खासदार आणि आमदारांनी हे पालकमंत्री प्रताप सरनाईक यांना का कोपऱ्याला गुळ लावून आम्ही तुमच्याकडे येतोय, आज येतोय, उद्या येतोय म्हणून त्या निधी थांबवण्यात आला.
साहेब, आपण बघितलं असेल पूर्ण महाराष्ट्राने, देशाने उदाहरण बघितलं असेल की ज्यावेळेस शिवसेना पक्ष फुटला, शंभर शंभर कोटी रुपयाची ऑफर होती, परंतु या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार ओमदादा, या मतदारसंघाचे लोकप्रिय आमदार कैलासदादा यांनी ऑफर धुडकावली आणि त्यांनी आपल्या जनतेशी प्रामाणिक, आपल्या पक्षाशी प्रामाणिक राहायचं ठरवलं आणि ते कायम शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाक उद्धवसाहेब ठाकरे यांच्या पाठीशी राहिले.
तर राष्ट्रवादी शरद पवार चंद्रगट आपल्यातून वगळून त्यांनी एकला चलोचा नारा दिलाय. त्यांच्या नगराध्यक्षपदाचे उमेदवार खलिफा कुरेशी यांचं काय आपल्या त्यांच्यामुळे आपल्या काय मतावर परिणाम होणार?
आम्ही महाविकास आघाडी म्हणून एकत्रित काम केलेलं आहे. लोकसभा असेल, विधानसभा असेल, आम्ही या नगरपालिकेला पण महाविकास आघाडी करायचं आम्ही ठरवलं होतं. तशा बैठका देखील झाल्या होत्या. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला अडीच वर्षे उपनगराध्यक्षपद आणि काही काळासाठी नगराध्यक्षपदाचा चार्ज देण्याचं देखील आम्ही
ते म्हणतायत की खासदार आणि आमदार आम्ही निवडून दिला तर त्यांनी आमचा सन्मान राखायला पाहिजे होता, त्याच्यामुळे आम्ही एकला चलोचा नारा दिला.
निश्चितच आम्ही त्यांचा पण सन्मान केला होता.
ते नगराध्यक्षपद मागत होते ना.
परंतु हो ना, पण आम्ही पण त्यांना सांगितलं होतं की अडीच वर्ष उपाध्यक्षपद घेऊन तुम्हाला नगराध्यक्षपदाचा चार्ज देण्यात देण्यात येईल, इथपर्यंत आम्ही त्यांना बोललो होतो. परंतु मतविभाजणी करण्यासाठी मी अजून सर्व शहरातील जनतेला विनंती करतो की मतविभाजणी होऊन कोणाचा फायदा होतोय हे त्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. आणि जनतेला माझं आव्हान आहे की शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व काँग्रेस पक्षाच्या आघाडीसोबत आपण राहावं व दिलेल्या सर्व नगराध्यक्षपदाचे उमेदवार व नगरसेवकाचे उमेदवार यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं व या शहराची सेवा करण्याची संधी द्यावी.
धाराशिव शहरातील मुस्लिम समाजाला काय आवाहन करा?
सर्व मुस्लिम समाजाला माझी विनंती आहे की आज तुतारी गट वेगळा करून लढत आहे, आपल्या मतविभाजनाचा फायदा कोणाला होतोय याचा सद्विवेकबुद्धीने त्यांनी विचार करावा व विजयी होणाऱ्या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे व काँग्रेस पक्षाची पाठीशी राहावं असं मी त्यांना नम्र विनंती करतो.
हे होते सोमनाथ आप्पा गुरव, उबाठा गटाचे शहराध्यक्ष. त्यांनी आपल्याला सांगितले की त्यांचं विजन काय आहे, कोण जनतेसाठी लढणार आहे, कोण जनतेचा विकास करणार आहे. धन्यवाद. Sabarmati news, Parvez Shaikh, Dharashiv, Osmanabad.